तर चंद्रशेखर बावनकुळेंनी आता राहुल गांधींना प्रत्युत्तर दिलंय. दोन हजार नऊच्या निवडणुकीत तुम्ही घोटाळा केला होता का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. दोन हजार नऊला पाच महिन्यांमध्ये तीस लाख मतदार वाढले होते असं विधान चंद्रशेखर बावनकुळेंनी केलंय. दोन हजार नऊला लोकसभा विधानसभेदरम्यान तीस लाख मतदार वाढले. दोन हजार नऊला निवडणूक आयोगावर तुमचा विश्वास होता का असा सवाल देखील बावनकुळेंनी उपस्थित केलाय. जनतेनं झिडकारलं म्हणून आता यांचं रडगाणं सुरू आहे असं बावनकुळे म्हणतायत. अर्धवट आकडे सांगून गोंधळात टाकू नका, दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा आत्मपरीक्षण करा अशी प्रतिक्रिया बावनकुळेंनी दिली आहे. बिहारमधील जनता देखील तुम्हाला हद्दपार करेल असंही बावनकुळे म्हणालेत. तर बावनकुळेंनी एक्सपोस्टच्या माध्यमातून नेमकं काय प्रत्युत्तर दिलेलं आहे आपण पाहूया. राहुलजी, दोन हजार नऊला काय झालं होतं तुम्हाला आठवत नसेल तर मी सांगतो. एप्रिल दोन हजार नऊला लोकसभा निवडणुकीत सात कोटी एकोणतीस लाख चोपन्न हजार मतदार होते. तर ऑक्टोबर दोन हजार नऊला विधानसभा निवडणुकीत सात कोटी एकोणसाठ लाख अडुसष्ट हजार मतदार झाले. तेव्हाही फक्त पाच महिन्यांमध्ये तीस लाख मतदार वाढले होते. तेव्हा तुमचा निवडणूक आयोगावर विश्वास होता की तेव्हाही congress आयोग युतीच होती? तेव्हा तुम्ही घोटाळा केला होता का याचं उत्तर द्या. दोन हजार चार दोन हजार नऊला जिंकलात तेव्हा काही प्रश्न पडले नाहीत. आज पराभव झाला, महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला झिडकारलं तेव्हा रडगाणं सुरू झालं. राहुलजी, आकड्यांचं अर्धवट वाचन करून देशाला गोंधळात टाकण्याचा निरर्थक प्रयत्न करू नका. स्वतःचं अपयश लपवण्यासाठी दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा आत्मपरीक्षण करा. महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला नाकारलं, आता बिहारमधील जनताही तुम्हाला हद्दपार करणार आहे. त्याच भीतीतून तुम्ही आतापासून पराभवाचं कारण देत आहात. आमच्या महायुतीला महाराष्ट्रातील जनतेनं बहुमतानं निवडून दिलंय. जनतेनं आमच्यावर दाखवलेला हा विश्वास आहे तो पुढील निवडणुकीत देखील असाच अभंग राहील. आपण वारंवार खोटं बोलून जनादेशाचा अपमान करत आहात. जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही.